Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आज अतिशय प्रभावी असे सेवा म्हणा, उपाय म्हणा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख असतात, संकटं असतात, काही ना काहीतरी अडचणी असतात, पण त्याच्यावर कोणती अशी प्रभावी सेवा आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यामधले जी काही संकटं असतील, दुःख असतील ती दूर दूर होण्यास मदत होईल आणि स्वामींची अखंड कृपादृष्टी आपल्या घरावर म्हणा, आपल्यावर कायमची राहील. तर बघा, काही जण असे म्हणतात की मी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता प्र कोणाच्या ना कोणाच्या आयुष्यामध्ये नास्तिकचं एखादा तरी नास्तिक असतो की जो देवाला काहीच मानत नाही, पण तो तरी पण त्याच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी का घडत असतात? तर बघा, आपण म्हणतो की आपल्या मागच्या जन्मीचे भोग असतात. आपल्याला माहिती नाही आहे की आपण मागच्या जन्मात काय केलेलं आहे किंवा काही नाही आहे, पण आजच्या आजच्या जगामध्ये आज जे आपण भोगतोय किंवा चांगले होतोय, आज आज आपल्यासोबत जे काही चांगल्या गोष्टी होतात, वाईट गोष्टी होतात, ते फक्त आणि फक्त आपल्या पूर्वकर्माच्या जे काही भोग असतात त्या गोष्टीमुळेच घडत असतात. जर आपलं प्रारब्ध चांगलं असेल तर या काळा आजच्या काळामध्ये आपल्यासोबत सगळ्यात चांगल्याच गोष्टी घडतात. आणि जर मागच्या जन्मामध्ये आपण जर काही वाईट कर्म केलेले असतील, वाईट पापं केलेली असतील, तर आजच्या ह्याच्यामध्ये आज आपल्यासोबत वाईटच घडतं. जोपर्यंत मागच्या जन्मीचा भोग संपत नाही तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये चांगले दिवस येत नाहीत. हे अटळ आहे. तुम्ही कितीही म्हणा की मी काहीच मी खूप आजच्या आज तर मी खूप चांगलं काम करतोय, मी कोणाशी वाईट बोलत नाही, वाईट कर्म करत नाही, तरीही माझ्यासोबत असं का? पण हे जे काही आहे ते तुमचं मागच्या जन्मीचं आहे. पण आज जे तुम्ही काही चांगले कर्म करत आहात त्याचं फळ तुम्हाला पुढच्या जन्मात म्हणा किंवा ह्याच जन्मात भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं नका समजू की माझ्यासोबत इतकं वाईट होतंय तर मग मी चांगलं करून पण माझ्यासोबत वाईट का होतं, मग मी वाईटच करतो, मग माझं चांगलं होईल, असं नाही. तुम्ही तुमचे चांगले कर्म सोडायचे नाहीत, कारण जे काही असेल ते तुमचं मागच्या जन्मीचं असेल आणि हे सत्य आहे. हे जे काही आपण वाईट कर्म भोगत आहोत किंवा प्रारब्ध आहेत आपले वाईट, ते फक्त आणि फक्त मागच्या जन्मीचे असतात. पण आपल्या हातून आजच्या काळामध्ये किंवा आजच्या जीवनामध्ये तर आपल्या हातात आहे ना की आपण चांगले कर्म करायचे, आपण चांगलं सगळ्यांसोबत चांगलंच वागायचं, म्हणून आपल्यासोबत पण कधी पण चांगलंच होतं.
जेव्हा आपण दुसऱ्याचं काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा स्वामी महाराज आपलं चांगलं करत असतात. तर नास्तिकासोबत नेहमी एखादा नास्तिक असतो, तो देवाची भलेही पूजा करत नाही, अर्चा करत नाही किंवा देवा देवासमोर कधी हात पण जोडत नाही, तरीही त्याच्यासोबत किंवा त्याच्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी होतात. असं का होतं? कारण का तर त्याचे मागच्या जन्मीचे जे काही कर्म असतात, जे काही भोग असतात ते अतिशय चांगले केले, अतिशय चांगले असतात. त्यांनी पूर्वजन्मामध्ये कदाचित चांगले कर्म केलेले असतील म्हणून ह्या जन्मामध्ये त्यांना त्या व्यक्तीला चांगले दिवस आलेले असतील. पण या जन्मात जर ती व्यक्ती पूर्ण व्याभिचार करत असेल, पूर्ण पाप करत असतील, वाईट कर्म करत असतील तर त्या व्यक्तीला सुटका नाही. ते ह्याच जन्मात फेडायचे आहेत त्या व्यक्तीला पण. जी कोणी वाईट व्यक्ती असते, वाईट कर्म करणारी, त्या व्यक्तीला पण याच जन्मात काय म्हणतात ना, भोग भोगायचे असतात. त्या भोगातून प्रा सुटका नसते. प्रारब्ध हा कोणाला चुकलेला नाही, हा प्रत्येकाला भोगायचाच असतो. पण प्रारब्ध जर सर्वश्रेष्ठ आहे तर हरिभक्ती कशाला करायची? बघा, गुरुचरित्रामध्ये हे खूप छान असं वर्णन दिलेलं आहे की प्रारब्ध जर सर्वश्रेष्ठ आहे तर हरिभक्ती कशाला करायची? तर हे बरोबर आहे. जर प्रत्येकाने जर प्रारब्धावरच विश्वास ठेवला किंवा वाईट कर्म जर केले तर त्याला चांगले दिवस कधी येणारच नाहीत. जर देवच नसता, जर देवाची आपण सेवाच केली नसती तर तो कुठलाही माणूस वाईट कर्मातच वाहत गेला असता, त्याला कधी चांगले दिवस आलेच नसते. म्हणून त्याला म्हणून त्या वाक्याचा अर्थ बघा किती छान आहे की प्रारब्ध जर सर्वश्रेष्ठ आहे तर हरिभक्ती कशाला करायची? जर हरिभक्ती आपण याच्यासाठी करतो, देवाची पूजा याच्यासाठी करतो की आपले प्रारब्धाचे जे काही भोग आहेत ते कमी होण्यास मदत होते, कमी झाले पाहिजे, त्याची आपल्याला झळही लागता कामा नये आणि त्यातून सुटका व्हावी म्हणून आपण हरिभक्ती करायची, परमेश्वराची सेवा करायची, स्वामींची सेवा करायची. तर स्वामींच्या सेवेने काय होतं, स्वामींची जी आपण सेवा करतो ती सेवा केल्याने आपले जे काही भोग असतात ते भोगाची तीव्रता खूप प्रमाणात कमी होते. ते आपल्या भो ते भोग आपल्या वाट्याला आलेत की नाही याची झळसुद्धा स्वामी आपल्याला लागू देत नाहीत. त्यामुळे आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. कोणी म्हणतात की मला अनुभवच येत नाही, मी सेवा करतो ते स्वामींपर्यंत पोहोचतच पोहोचतच नाही, पण असं नसतं. तुमची श्री स्वामी समर्थ तुम्ही एवढं जरी नाम घेतलं, एवढं जरी तुम्ही नाव घेता ना, ते पण स्वामींपर्यंत पोहोचतं आणि त्याची परतफेड स्वामी आपल्याला करत असतात. फक्त आपली योग्य वेळ आल्यावर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. तोपर्यंत आपण संयम आणि धीर धरायचा असतो. तर अतिशय प्रभावी तुम्ही जर ही सेवा केली ना तर तुमच्या प्रत्येक संकटातून, प्रत्येक दुःखातून, कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठं दुःख असू द्या, तुम्ही जर फक्त एवढी सेवा आणि एवढाच उपाय जर केला ना तर तुमच्या आयुष्यामध्ये बघा अगणित असे बदल दिसतील तुम्हाला की नव आपण म्हणतो ना, जे नव्हतं माझ्याकडं ते पण आज झालंय, जे नव्हत्याचं होतं होतं ना ते फक्त आणि फक्त या सेवेने होतं. तर ती सेवा मी तुम्हाला सांगते की ती आहे स्वामींचं नामस्मरण.
जर तुम्ही स्वामींचं नामस्मरण संकल्पयुक्त जर स्वामींचं तुम्ही नामस्मरण केलं, ही सेवा जर केली तर तुमच्या आयुष्यामध्ये काहीच संकट दुःख राहणार नाहीत. तुम्ही हे करून बघा. ही एक्केचाळीस दिवसांची सेवा आहे. तुम्ही संकल्प करून स्वामींना संकल्प करायचा की मी ही सेवा एक्केचाळीस दिवस करत आहे, ही नामस्मरणाची सेवा मी एक्केचाळीस दिवस करत आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये जे काही संकटं असतील, जे काही दुःख असतील, ज्या काही अडीअडचणी असतील किंवा कोणाचं लग्न जमत नाही आहे, लग्न जमलेले मोडतायत किंवा नोकरी लागत नाही आहे, पती पत्नीचं जमत नाही आहे, घरात वादविवाद असतात, भांडणं तंडणे असतात, अशा भरपूर समस्या आहेत, भरपूर अडीअडचणी आहेत, भरपूर संकट आहेत. त्या संकटातून माझी सुटका करा, मला त्याच्यातून मार्ग मिळत नाही आहे, मला तो मार्ग दाखवा आणि जे काही माझे प्रारब्धाचे भोग असतील ते तुम्ही नष्ट करण्यास मला मदत करा, अशी प्रार्थना आपण स्वामींना करायची आणि त्याच्यानंतर तुम्ही नामस्मरण करायचं. तुम्ही जर अकरा माळी अकरा माळी किंवा अकरा माळीच्या पुढं कितीही करू शकता. जर तुमच्याकडं माळ नसेल तर तुम्ही जे काही जप काउंटर असतं, जप करायचं जे काही काउंटर राहतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. ते वापरून पण तुम्ही नामस्मरण करू शकता. जर तेही नसेल तर तुम्ही दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं, वीस मिनटं तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही ठरवा की तुम्हाला किती वेळ तुम्ही बसू शकता स्वामींसमोर. जर दहा मिनटे बसत असाल तर तुम्ही रोज दहा मिनटे बसून स्वामींचं एक्केचाळीस दिवस नामस्मरण करायचं. जर पंधरा मिनटे बसत असाल तर पंधरा मिनिट रोज पंधरा मिनिटच बसायचं एक्केचाळीस दिवस. वीस मिनिट असेल तर वीस मिनिटच रोज एक्केचाळीस दिवस बसायचं. असं तुम्ही पहिल्या दिवशी ठरवा की तुम्ही किती वेळ बसू शकता स्वामींसमोर आणि नामस्मरण करू शकता. जर तुम्ही एक्केचाळीस दिवस असं बसून हे नामस्मरण केलं तर बघा एक्केचाळीसाव्या दिवशी किंवा जसजसं तुमचं नामस्मरणाचे दिवस वाढत जातील तर एक्केचाळीस दिवसाच्या आतमध्ये म्हणलं तरी पण तुमचे कामे मार्गी लागलेली असतील. तुम्हाला त्यातून तुमच्या कामामधून म्हणा किंवा अडचणीतून म्हणा काही ना काहीतरी मार्ग मिळालेला असेलच. तुम्ही फक्त ही सुरुवात तर करा, तुम्हाला नक्की आणि नक्की त्यातून काहीतरी स्वामी संकेत देणार म्हणजे देणार. कारण नामस्मरणासारखी ताकद कुठल्याच सेवेमध्ये नाही आहे. तुम्ही हे नामस्मरण तुम्ही चोवीस तासात कुठेही कधीही करू शकता, त्याची तर गिनतीच नाही आहे. पण जर तुम्ही संकल्पयुक्त स्वामींसमोर बसून ही सेवा करताय ना तर त्याची इच्छा पूर्ण करणं हे स्वामींचं काम असतं, हे स्वामींच्या हातात आहे. तुम्ही त्याची अपेक्षा नका करू की स्वामी आपल्याला फळ देतील की नाही, मी तर सेवा करतोय, मी तर एवढा वेळ देतोय, काहीच नाही. पण तुमचे जे काही दोष आहेत ना, पहिले तुमचे आता एक्केचाळीस दिवसातले तुमचे जे काही पहिले दहा पंधरा दिवस असतील ते तुमचे दोष नष्ट होण्यातच निघून जातात. दोष म्हणजे काय, तर तुमचं कधी मन लागणार नाही, तुमचं मन विचलित होईल, तुम्हाला जांभई येईल, आळस येईल, झोप आल्यासारखं वाटेल की आता कधी हे दहा मिनिटाचं संपतील, कधी वीस मिनिटं संपतील, असे मनात विचार येत राहतील. पण <clears throat> तुम्ही ते नामस्मरण सोडू नका. तुम्ही तुमचं चालूच ठेवा. दहा मिनिट करायचं, वीस मिनिट करायचं आहे, ते तुमचं चालू ठेवा. भलेही तुम्ही की तुमच्या मनात किती वाईट विचार येऊ द्या, तुमचं मन विचलित होऊ द्या, पण तुम्ही तुमच्या नामस्मरणावर तुमचं मन केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. आणि जसजसं तुमचं नामस्मरण वाढत जाईल तसतसं तुम्ही स्वामींपर्यंत पोहोचाल. स्वामींच्या अगदी जवळ जाण्यास मदत होईल तुम्हाला. स्वामींच्या तुम्ही जेवढं जवळ जाल तेवढी तुमची संकटं दूर होण्यास मदत होते. आणि स्वामींजवळ जर तुम्हाला जायचं असेल तर फक्त आणि फक्त नामस्मरण आहे. आणि हे जर तुम्ही संकल्पयुक्त केलं तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. तर दुसरी गोष्ट आहे, तुम्ही का आता नामस्मरणाला काही नियम आणि नियम किंवा अटी नाही आहेत, पण हे नियम आणि अटी कधी नाही आहेत? जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत नाहीत तेव्हा नियम आणि अटी नाही आहेत. पण जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त करता तेव्हा हे नियम पाळायलाच पाहिजे. तुम्हाला स्वामींपुढे स्वामींपुढे बसूनच दहा मिनटे किंवा पंधरा मिनटे तेवढे झालेच पाहिजे तुमचं नामस्मरण. मग तुम्ही ते सेवा कधी करू शकता, सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, रात्री बारा वाजता करू शकता, कधीही करा. फक्त दिवसात तेवढी सेवा आपली पूर्ण झाली पाहिजे. आणि ह्याला असं काही नाही आहे की फक्त नॉनव्हेज वर्ज्य आहे. जेव्हा मी तुम्हाला तेच सांगते, जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताना तेव्हा तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही. आणि जेव्हा तुम्ही आपली नित्यसेवा असते तेव्हा ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार असाल नित्यसेवा, फक्त त्या दिवशी नाही खायचं, दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊ शकता, असं आहे. ही प्रभावी सेवा जर तुम्ही केली तर मी तुम्हाला गॅरंटी देते की तुमच्या आयुष्यामध्ये काहीच अडचणी उरणार नाहीत. तर बघा, हा छोटासा उपाय किंवा छोटीशी सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.